नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लायन्स क्लब ऑफ खानापूरचा नूतन पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. लायन्स क्लब ऑफ खानापूरच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकालासाठी नूतन अध्यक्षपदी लायन कन्हैया स्वामी यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या संचालक मंडळाचा पदग्रहण आणि शपथविधी सोहळा दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर किरण नरदे हॉस्पिटल सभागृहात अत्यंत उत्साही आणि मंगलमय वातावरणात पार पडलाय. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रांतपाल एम जे एफ लायन सुनीलजी सुतार हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या प्रभावी मार्गदर्शनातून सामाजिक योगदान, नेतृत्व कौशल्य आणि लायन्स चळवळीच्या महत्त्वावर प्रकाश टाकलाय. त्याचबरोबर त्यांनी लायन कन्हैया स्वामी यांना अध्यक्षपदाची शपथ दिली आहे. कार्यक्रमाची सुरुवात घंटानाद लायन बाळासाहेब जाधव आणि ध्वजवंदन लायन श्रीकांत डोंगरे यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक तसेच कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन देखील लायन अजित दळवी यांनी उत्तमरित्या पार पाडलंय. कार्यक्रमात दोन नवीन सदस्यांना लायन ॲडव्होकेट विजय जग जमदग्नी यांनी शपथ दिली आहे. तसेच प्रमुख पाहुणे आर सी लायन अली अकबर पिरजादे आणि झेड सी लायन संजय मालानी यांचासुद्धा गौरव व सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर त्यांचा परिचय आणि स्वागताची जबाबदारी लायन तानाजी ठोंबरे यांनी पार पाडली आहे. लायन्स क्लबच्या प्रमुख पाहुण्यांनी तसेच सदस्यांनी आपल्या मनोगतातून कार्यकाळातील अनुभव आणि आगामी कार्यासाठी लायन कन्हैया स्वामी यांना शुभेच्छा दिल्या. यानंतर नूतन अध्यक्ष लायन कन्हैया स्वामी यांनी नवीन कार्यसंघाबरोबर समाजहितासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प सह्याद्री न्यूजशी बोलताना दिला आहे. यावेळी lion Sharad Shah, Tripathi sir, lion club Vita व सांगलीतील अनेक पदाधिकारी, पत्रकार, शिक्षक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी लायन ॲडव्होकेट युवराज गोडसे यांनी उपस्थितांचे आभार मानले. लायन्स क्लब ऑफ खानापूरच्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याने सामाजिक बांधिलकीची जाणीव देणारा व प्रेरणादायी ठरलेला हा शपथविधी सोहळा क्लबचा एक अविस्मरणीय क्षण ठरला. या पदग्रहण समारंभ कार्यक्रमाच्या वेळेस installing officer lion M J F Sunilji Sutar, installing officer lion advocate Vijay Damjagni, R C lion Ali Akbar Pirzade, Z C lion Sanjay Malani, नूतन अध्यक्ष कन्हैया स्वामी, बाळासाहेब जाधव, भगवान जाधव, श्रीकांत डोंगरे, अजित दळवी, श्रीकांत डोंगरे, डॉक्टर किरण नरदे, प्रकाश जोशी, अनिल दत्त डोंगरे, तानाजी ठोंबरे, युवराज गोडसे, विलास बिराजदार, शाहरुख पठाण आदी सर्व खानापूर लायन्स क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.